मधील ससाने कॉलनी येथील नागरिकांनी माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे यांचे आभार व्यक्त केले पिण्याचे पाईपलाईन दुरुस्त करण्यात यश आले केशवनगर भागातील ज्येष्ठ नेते व सामाजिक कार्यकर्ते रमेशदादा राऊत यांना श्रद्धांजली वाहण्यात आली माननीय आमदार चेतन विठ्ठल तुपे पाटील यांच्या प्रयत्नातून झालेली पिण्याची पाईपलाईन बारा इंची लाईन केशवनगर मांजे रोडला चालू झाली या भागातील नागरिक खुश होते परंतु केशवनगर येथील ससाने कॉलनीमध्ये पिण्याचे पाणी येत नसल्या कारणाने कॉलनीतील सर्व सदस्य नाराज होते त्यांची कंप्लेंट माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे यांना देण्यात आली त्यानंतर तीन ते चार दिवस प्रयत्न करून पिण्याच्या पाईपलाईनमध्ये अडकलेला दगड काढण्यात आला त्यानंतर पाणी चांगल्या प्रेशरने येऊ लागले सकारात्मक कार्यक्रम घेऊन कॉलनीतील नागरिकांनी जितीन दादांचे व पिण्याच्या पाण्याचे जे अधिकारी आहेत त्यांचे आभार व्यक्त केले पंच पंचायत पंचा समितीचे माझी सदस्य जितीन दादानी आमच्या कॉलनीमध्ये म्हणजे अगदी दिवसभर कुठलाही कुठेही न जाता त्यांना एका ठिकाणी लग्नाला जायचं होतं कार्यक्रमाला जायचं होतं सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून दादा दिवसभर आपल्या त्या वॉलच्या कामासाठी उभे राहिले तिथं थांबून त्यांनी ते सगळं काम करून घेतलं आणि म्हणजे आपल्याकडच काय म्हणतात त्याला आता दादांकडं खरं म्हणजे कुठलंही सत्तेवरचं सत्तेवरच असं पद नाहीये तरी सुद्धा दादांनी पूर्णपणे लक्ष देऊन अधिकाऱ्यांच्या डोक्यावर बसून एक प्रकारे डोक्यावर बसून त्यांनी सगळं काम करून घेतलं आणि आपल्याला आता विदाऊट मोटर आपल्या कॉलनीमध्ये सगळ्यांना पाणी येते आपण काकांनी जसं मला सत्त्याण्णव सालापासून इथे सगळे आपल्या कॉलनीमध्ये सगळ्या लोकांना तेव्हापासून इतक्या वर्षानंतर ठिकाणी मी सर्वांचा आभार व्यक्त करतो की मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आपण पाहिले ससानी कॉलनीमध्ये गेले एक ते दीड वर्षापूर्वी या पिण्याच्या पाण्यामध्ये पण एक दूषित पाणी येत होतं असं माझ्या लक्षात आणून दिलं इथल्या कॉलनीच्या सदस्यांनी आपण आमदारांच्या फॉलोअपमुळं आमदारांच्या प्रयत्नातून या ठिकाणी एक ड्रेनेज लाईन टाकली आणि तो जो पाण्याचा जो प्रॉब्लेम होता ते जे घाण पाणी यायचं ते घाण पाणी यायचं बंद झालं परंतु माननीय आमदार साहेबांनी ज्यावेळेस आपल्याला एक बारा इंची पाण्याची लाईन या केशव मा केशवनगरसाठी दिली मांजरी रोडला त्या मांजरी रोडवरून ससाने कॉलनीला एक लाईन होती या लाईनला पाणी बाकीच्या ज्या ठिकाणी जी बाराइंची लाईन गेली त्या ठिकाणी सर्वांना व्यवस्थित पाणी येत होतं विना मोटरचे दोन ते तीन मजल्यावर पाणी जात होतं पण ससानी कॉलनीमध्ये एक प्रॉब्लेम असा झाला की त्याच लाईनमधली तीच लाईन पण त्या कॉलनीमध्ये पाणीच जात नव्हतं हे माझ्या लक्षात आणून दिल्यानंतर मी पा पाण्याचे जे अधिकारी पठणसाहेब असतील सुनील साहेब असतील यांचं फॉलोअप घेऊन या ठिकाणी त्यांना आणून दाखवलं की या ठिकाणी पाणी जात नाही तर पवारसाहेबांनी स्वतः या ठिकाणी जातीने लक्ष देऊन खूप चांगल्या पद्धतीत काम केलं आणि ज्यावेळेस काम केल्यानंतर लक्षात आलं की त्या प्रेशरमुळेच त्या चार इंचीमध्ये एक फरशीचा तुकडा किंवा दगड जाऊन बसल्यामुळं ते पाणी पुढं जात नव्हतं हे सुनील पवार यांनी लक्षात आणून ते प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केला आणि आता जर पाण्याची अवस्था पाहिली तर एवढं छान पाणी आलेलं आहे बिना मोटर लावता व्यवस्थित पाणी या ठिकाणी कॉलनीत येत आहे आणि आताच पाहिलं की या ठिकाणचे जे नागरिक आहेत कॉलनीतील ते खरंच पाणी चांगल्या पद्धतीत आल्यामुळे खुश झाले आणि मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचा आभार मानतो की मला छोटीशी काम करण्याची तुम्ही संधी दिली मी या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो आलेल्या सर्व समाधानांचे सदस्यांचे आणि केशवनगरचे आमच्या सहसाई कॉलनीचे लोकांचे स्वागत आणि त्याचबरोबर आमच्या कॉलनीत ज्यांनी आमच्या घरोब्याच्या नात्याने लक्ष दिलं ते श्रीयुत जितेंद्रदादा कांबळे यांचं सर्वांतर्फे स्वागत आणि आल्याबद्दल धन्यवाद हा आमचा जो कंपनीचा आमच्या जो कॉलनीचा कार्यक्रम होता त्याचा आमच्या कॉलनीला खूप प्रॉब्लेम यायचा पाण्याचा जो प्रॉब्लेम होता दोन वर्षापेक्षा जास्त काळ आम्ही तो अनुभवला परंतु कोणी कोणत्याही ग्रामपंचायत सदस्य कोणीही अधिकारी त्यांनी अजिबात लक्ष दिलं नव्हतं आम्ही यांच्याकडे एकदाच गेलो फक्त पण त्यांनी अगदी घरच्या सारखा आवर्जून एकदा करतो म्हणलं अगदी शेवटपर्यंत तो कार्यक्रम ते शेवटपर्यंत होतो ते जरी बाहेरगावी होते तरी त्यांनी लक्ष दिलं तुमचा कार्यक्रम झालाय का मी ऑफिसमध्ये होतो तुमचं कुठपेयंत आलंय काम कुठपर्यंत नाही आलं झालंय का आज काय झालंय आणि यांना मलाच एकट्याला फोन नव्हते करत अण्णांना फोन करायचे चव्हाणनादांना फोन करायचे संतोष भाऊंना फोन करायचे आणि सगळं तुमच्या काय आता अडचण नाही ना काय नाही इतकं गरोबाईच्या नात्याने आम्हाला त्यांनी सर्व त्याने शेवटपर्यंत पाहिलं आणि अजूनही पाहता। ते पाहतात त्याच्याबद्दल आमचे त्यांना मनापासून धन्यवाद असंच आमच्या प्रेम राहू हीच आमची तुम्हाला विनंती त्या ठिकाणी सन्मान्य आमचे सहकारी मित्र पुणे शहराचे उपाध्यक्ष व पंच माझे कांबळे यांच्याकडे आपण एका शब्दाने आवाज टाकल्यानंतर या ठिकाणी येऊन त्यांनी त्या ठिकाणी आपलं काम करून दिलं ते त्यांचं ते कर्तव्य त्यांनी पार पडलं मला एक विनंती आपल्याला करायची आहे यापुढे केशवनगरमध्ये जो काम करणारा खरोखरच आपला कार्यकर्ता म्हणता येईल त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहावं फक्त कुणीतरी बॅसबाजी करणे फोटो लावणे किंवा कुठं व्हिडिओ टाकणे अशा लोकांपासून आपण सावध राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या केशवनगरचा विकास होण्यासाठी विकास करण्यासाठी कटिबद्ध असणारा हा एकमेव का कार्यकर्ता आपल्या खंबीरपणे उभा आहे आपण त्याला सर्वांनी साथ द्यावे असं माझी विनंती